आहे या बाळूमामाच्या देवस्थानाचे जे सेवेकरी आहेत ते आपल्यासोबत आहेत. तर अं, दादा, नाव काय आपलं?
बाळूमामाच्या नावानं चांगभलं. माझं नाव कैलास नंदकुमार बादा, मी परभणी जिल्ह्याचा. या श्री संत सदगुरु बाळूमामा देवालय आदमापुर बग्गा नंबर तीन, या तीन नंबर बग्ग्यात जवळपास आज पाच सहा वर चार पाच वर्ष झालं ह्या बाळूमामाची मेंढीमावची आम्ही सेवा करत असतो. तर अं, म्हणजे नेमकं विशेष म्हणजे मेंढीमावची सेवा करण्याचं म्हणजे तर आता इथं प्रत्येकजण येत असते, कोणाला आजार असेल, कोणाचा काही प्रश्न असेल ते सोडीना करता मामाकडे गारणं म्हणून प्रत्येकजण येत असते. आणि त्या मामाच्या दरबारात मामाचे पाय धरल्यानंतर आणि मामाच्या मेंढीमावची सेवा केल्यानंतर आपला कुठला बी आजार असू द्या, आपलं कुठला बी स- किती मोठा प्रश्न असू द्या, ते मामा सोडायला राहत नाही बघा.
हम्म.
तेवढं इथं मामाचं म्हणजे महात्म्य आहे. आज जवळपास मामाच्या अठरा पालख्या आणि एकोणीसावा आदमापूर असं जवळपास भरपूर देवस्थान झालेले आहे.
बाळूमामांनी त्यांच्या हयातीमध्ये गोरगरिबांची, शोषितांची, पीडितांची आणि ज्यांना वेगवेगळे आजार असायचे त्यांची सेवा केली, त्यांना चांग म- त्यांच्या दुःखातून त्यांना निवारण्याचं काम केलं आणि खऱ्या अर्थानं त्यांचे जे आता सेवेकरी आहेत ते सुद्धा हे काम त्यांचा वसा हा पुढं चालवत आहेत.
हा बर.
तर खरंच खूप भारी वाटलं या ठिकाणी येऊन आणि तुम्ही अशीच या ठिकाणी सेवा करत करा बाळूमामांची. आणि बाळूमामांचं नाव आता राज्यभरच राहिलं नाही तर देशभरामध्ये बाळूमामांचं नाव आहे आणि देशभरातून श्रद्धाळू त्या देवस्थानाला त्यांच्या वेगवेगळ्या ठिकाणी जे जे देवस्थान आहे तिथं दर्शनासाठी नक्कीच दरवर्षी येत असतात.
हा.
तर असो मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चांगलं.
बाळू मामाच्या नावानं. भलं.